समोरून मित्रांनो रस्ता गेला आपल्या गावाकडे. गाव आपलं या दिशेला आहे, या दिशेला गाव आहे. आणि हे ते पेरू झाड आहे ज्याचा आपण आता पेरू काढलेला आहे. हा पेरू आहे, आताच आपण या झाडाचा पाडलेला आहे आणि आपण इथे खात बसलोय. हिवाळ्यामध्ये आलेला पेरूमध्ये एक वैशिष्ट्य मला जाणवते की याच्या बिया खूप जवळजवळ असतात हिवाळ्यामध्ये पेरूच्या. बाकीच्या ऑल सीझनच्या बिया खूप जवळ नसतात, कठीण बिया असतात याच्या. आपण एका पाहुण्याच्या गावी गेलतो, आता चिकू सीझन चालू आहे, चिकूचं फळ आहे आणि तिथे आपण पाहुण्यांची आमची भाची वगैरे आलेल्या, यांच्यासोबत आपण धमाल मस्ती केलेली आहे, चिंच काढलेली आहे, शिवाय चिकू काढलेला आहे. त्याचा मित्रांनो मी एक ब्लॉग तुम्हाला आता टाकत आहे. माझे चॅनल तुमच्या मित्रांशी शेअर करत चला, Digraj cha krushnakath हे चॅनल पाहत चला. तसेच हिंदी देखील चॅनल आहे ज्याच्या समोर तुम्हाला दिसत आहे, हे देखील पाहत चला आणि सतत खुश राहा. आईवडिलांची काळजी घ्या आणि ट्रॅफिक नियमांचं पालन करा. धन्यवाद. हां बघू लोमका सगळेजण. ती फांदी खाली आली पाहिजे बघा, या लागले बघा, त्या सगळ्यात जास्त चिंचा लागलेत. मी धरू काय? हां मी का ती फांदी कोणतं अगं व्हिडिओ करते, पण ही फांदी सोडल्यावर तुम्ही सगळेजण वर जाशील.
द्या इकडे काका, मी व्हिडिओ करतो.
चिंच झाडाला धरून <laughs> एवढं फांदी झाड आहे ती.
वडा खाली पडा, खाली खाली बघा,
ए ए मला पण द्यायचं बरं का.
खाली पडले नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अरे अरे हा किती हुशार आहे बघ.
वडा काका बघा.
अरे वा, हा किती हुशार आहे बघ. हा म्हणतो खाली टाकायचं नंतर गोळा करा, आता पटपट तोडायचा.
खालचे गोळा करते, घ्यायला पण आहे. खालचे गोळा कराय आम्ही करतो.
<laughs> एकच चीज घेऊन आहेस का फक्त?
अरे
ते पण सोडलेली. कर बी असं आता आता कसं केलं तसं कर, आता कसं केलं.
झालं
<laughs>
झाड
झालं. ए इथे एक राहिले फक्त, 2-3 राहिले फक्त. राहून सोड,
बघा ते झाड लय यायचं.
येईल का ते?
अगं संस्कृती पायात लावतो की काय तुझं भूत आहे
हां काय चिंचा? <laughs> हां आता बघू. काढा शेवटची एक चीज तेवढं काढा. औषध दाखवले बघ.
तिथं आहेत अजून.
होय हो, एवढ्या चिंचा गोळा केलीस? आज चिकन चिंचा लय झाले की अजून. त्या चिंचा निम्मा तुम्हाला बरं का, तुम्ही घेऊन जा.
आम्हाला चाफा पाहिजे ना, चाफ्याच्या मी अंगठे करते.
चापा चाफ्याच्या अंगठ्या येतर करायला.
मला पर्स करता येते,
होय मला दाखवू कसं येते मग. कसं अंगठी
आंब्याच्या पानाची करता येते पर्स. ए सडा
चाफ्याच्या अंगठी करायला. हा सोडा सोडा आता सोडा.
गेला ठपावर, आता येत नाही काढायला तुम्हाला.
ए थांबा सावकाश जावा रे, जरा घाण वाटतंय त्याचा बिबाशी. काय
चाफ्याचं फुल करायला चाफ्याचं
हां, चाफ्याची अंगठी करा बघूया. त्याला नवीन चापा लागतोय का?
ते
म्हणजे नवीन म्हणजे असा फ्रेश चापा लागतोय. हे ह्यातून ते निघतंय ना. तू आंब्याच करणार काय? आणि या तिघांनी एकदम इथे येऊन करा, तुझा व्हिडिओ टाकतो मी.
झाले ते
हा म्हणजे अंगठी हातात कुठे बसली ना, नुसतं अंतराळीत रंगाले. हा अंगठी ती अशी राहते, तशी नुसतं धरा लागते, अशी डायरेक्ट बसलं पाहिजे हातात, बोट गेलं पाहिजे.
कशात नाही. मी छोटी खेळण्यातली पर्स करायला का
आंब्याची ह्याच्या खेळण्याची पर्स बघूया. तू काय करणार आहेस? तू काय करणार?
काय नाही, ते फुलं काढणार अशी.
काय तोडासाठी आहे, तोडून तोडून दंगा करते. आता मोठा कॅमेरा नाही पाहिजे, मी हे आणला मोबाईल, मोठा कॅमेरा सगळं दिसते, लांब लांब सगळं दिसते. मी म्हटलं ब्लॉग काय करायचं नाही, नुसतं जायचं काकांकडे, आणि मोठा कॅमेरा राहिला बघा. <laughs> पर्समध्ये काय काय बसते? मोबाईल बसते काय?
काहीच नाही, बस छोटी पर्स केली नाही, गोळा करून दिली ती तिला मग अशी
अरे हिने पर्स केली की हो, केली की. अरे हो, मगाची पर्स आहे, कुठे ठेवलीस मग?
पिशवीत त्या.
तुम्ही दोघं काय करणार?
मला येत नाही काय?
हां, कसं काय येत नाही?
मला येत नाही.
काय काय तरी यायला पाहिजे बघ. तुला काय येते का?
मला अंगठी येते करतात.
कांदे उपडा येतात का? कांदे उपड्या काय सगळे?
हो नको, माझं काडी
हां, कोण मारते हा कांदा?
एक काढू काय?
आजी शेत आहे, आजी काय म्हणत्या?
एक काढू काय?
<laughs> हां,
काका काकी बोल, दीदी बोल.
कोण चढले?
7 का 12 दगड मारून काढा.
हे नको चोड, नको चोड, नको चोड, नको नको अक्षरा नको.
मी चढू काय? मला येते.
काय तुला येते चढ ना? नको बाबा पडतील. तुला येते का?
माकडाला चढत्या.
होय, एवढं फास्ट चढते काय? तुला येत नाही चढाय माकडा?
मी बी चढतोय की, फक्त पेरवाच्या झाडावर.
चिंचेचं नाही चढाय तुला.
मी या झाडावर चढतो.
ए इथे चिकू एक पडला घे, लय चांगला चिकू पडला तिथं. तिथं अरे तिथं अजून दोन पडले, हो तीन पडले सर.
पिकलाय का बघा,
कसलं गोळा करताय रे? हे बघ चिकू इथं, हो इथं, हो खाली एक इथे मला दिसतंय की, हे बघ ते काढल्यावर लगेच दिसतंय.
तुम्हाला दिसतंय? चला आपण या झाडावर चढूया आपण. बारकी चिंदी चालू.
ए पडशीला पडू नको. आणि अरे तुम्ही नक्की कुठल्या झाडावर चढलाय?
भांडण येते.
सीताफळा झाडावर चढलाय का चाफ्या झाडावर चढलाय? चाफा? अरे घसरतोय, गुळगुळीत असतोय देव चाफा, गुळगुळीत असतोय चाफा. होय.
ना आम्ही रोज चढतो आमच्या शेजाऱ्यांच्या घराकडे.
अरे घर, अरे घरात नाही, नाही घसरत नाही म्हणायला लागले, घसरली का त्याला? 1 2 3. अरे काय चुकू सगळे.
झालं अक्षर पडलेलं सापडलं.
वर चढून काढणार काय? झाड आणलं तू पडशील शाने. हलका आहे.
अर्धे निम्मे पाडले सगळे काकांनी.
किती पडले बघ. अजून व्यवस्थित हलवलं नाही तर मध्ये जाऊन हलवलं तर सगळे पडतात.
बंद करू.
चिंच झाड हलवा बघूया. ही गिरी बारकी हलवलं हो. ती लई लई दंगेखोर आहे ती. काय अक्षरा हलव, चिंच झाड हलवा. ए वर नको, वर नको, उभं उचड जास्त आहे, उभं चढ जास्त आहे, नको वर नको. व्हिडिओ केला यांचा, तिचा इथे व्हिडिओ जास्त केला. लय दंगा करत्या. तुझा सेपरेटच व्हिडिओ करतो थांब आता, लई डेंजर आहेस तू.
बरं करा.
तुझी ओळख सांग, किती वेळेस काय सांग, नाव बिव सगळं सांग.
दुसरी.
हा, पूर्ण नाव सांग.
अक्षरा धनाजी जाधव येतात फिर. बाय.
Bye bye bye.